Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
तळोजाचे भूमिपुत्र हरीश केणी आणि केणी परिवाराकडून केनी सिटी भव्य गृह प्रकल्पाचे भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक चार मार्च रोजी महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते व आमदार प्रशांत ठाकूर, आयुक्त गणेश देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या प्रकल्पाला शुभेच्छा देण्यासाठी पनवेल तालुक्यातील सर्व पक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत यावेळी केनी डेव्हलपर्स परिवाराकडून करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, काँग्रेस जिल्हा प्रमुख सुदाम पाटील, सभागृह नेते परेश ठाकूर, शेकापचे माजी सभापती काशीनाथ पाटील, विलास फडके आदी अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. या गृह प्रकल्पानिमित्त one B H K, two B H K तर दोन दोनशे शॉप्स असणार आहेत. हा गृहप्रकल्प तळोजा फेज वन मेट्रो कार शेडच्या मागे सुरू केला असून सर्वसामान्यांना परवडेल असा हा प्रोजेक्ट हरीश केणी करत असल्यामुळे उपस्थित सर्व मान्यवरांनी या प्रकल्पासाठी शुभेच्छा दिल्या.
कन्सल्टंट इंजिनियर प्रितेश सिंग यांना माझी सांगू इच्छिन की प्रकल्पाचे आरसीसी कन्सल्टंट माननीय श्री भाऊसाहेब दे- त्यानंतर आभार प्रदर्शन.
गड किल्ल्यावर जातो आणि त्या.
स्वतःच्या जागा स्वतः डेव्हलप करणं याचं एक पहिलं पाऊल मला असं वाटतं या इथे पनवेल महानगरपालिका आणि या भागांमध्ये होत आहे. आदरणीय रामशेठ ठाकूरजी असतील, आदरणीय प्रशांत शेठजी असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व आणि महानगरपालिकेने त्यांना चांगलं सहकार्य केलं आहे. यानंतरही शासन म्हणून जे सहकार्य आवश्यक आहे ते सुद्धा मी करण्याचं त्यांना आश्वासित केलं आहे आणि मला खात्री आहे की हरीश केणी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व केणी परिवारातील सर्वांनी मिळून जे आज बारा एकरमध्ये हा जो संकुल सुरू केलेला आहे, आजूबाजूचे असणारे अनेक शेतकरी हेही त्यांना जोडले जातील आणि एक चांगलं संकुल जे या भागांमध्ये आवश्यक होतं ते आवश्यक उभं राहील आणि हंड्रेड पर्सेंटेज लिगल असं संकुल ज्याला म्हणतात ते आता उभं राहत आहे.
सर, अ, भूमी
पहिलं पहिल्यांदा काही भूमिपुत्रांनी स्वतः एकत्र येऊन आपण आपली स्वतःची जागा, स्वतःची शेती, स्वतःच्या मालकीचं असणारी जागेमध्ये स्वतः उभं राहून आपण स्वतः बांधकाम करून बांधकाम व्यावसायिक व्हावं अशी त्यांची असणारी जी भूमिका आहे ती सार्थ भूमिका आहे आणि त्यांनी हे एकत्रपणे पाऊल उचललं आहे. खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे.
अ, या ठिकाणी आमचा केनी परिवाराने जे भूमिपुत्रांचा याच्या अगोदर मगरपट्ट्यात झालेला आहे, त्याच्या मागे राजकीय ताकद होती, परंतु या ठिकाणी आमचे सर्व शेत शेतकरी एकत्र येऊन केनी परिवाराच्या आत्ताचा जो आमचा प्रोजेक्ट आहे त्याच्यात सात एकर अधिक पा- दुसरी पाच म्हणजे बारा एकरचा हा आमचा प्रोजेक्ट आहे. त्याच्यात अंदाजे सात एकरमध्ये आम्ही पंधराशे फ्लॅट.
वन बी एच के आणि टू बी एच के शंभर ते दीडशे गाले आहेत आणि आणखी एक पाच एकर आम्हाला ॲड झाले, त्याच्यात एक मला वाटतं हजार हजार one B H K two B H K आणि शंभर शॉप्स त्याच्यात उपलब्ध होती. या ठिकाणी जमीन आमची आहे. या या ठिकाणी जोही कोणी म्हणजे ते मारवाडी असो, गुजराती असो किंवा देशभरात कुठलाही व्यक्ती असो, या ठिकाणी जेव्हा बांधकाम व्यवसाय करण्यासाठी येतो त्यावेळी पहिला जी त्यांना इन्व्हेस्ट करायला लागतो ती जमिनीला. मुळात जमीनच आम्हाला फुकट आहे, आमची वाडवडिलांची जमीन आहे. त्यामुळे नक्कीच आमचे जे गृहप्रकल्पामध्ये one B H K two B H K जे फ्लॅट्स असतील ते इतर जे उद्योजक आहेत त्यांच्यापेक्षा कमी किमतीत आणि एकदा चांगल्या दर्जाचे आम्ही इथे जे तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत फ्लॅट्स, ते चांगल्या दर्जाचे फ्लॅट्स देणार आहोत आम्ही. कारण या प्रकल्पाचा जो आपण बोलले स्वर्गीय दिबा पाटलांनी ज्या प्रकारे साडेबारा टक्केमध्ये जे आमचे सिडकोमध्ये जे प्रकल्पग्रस्त त्यांच्या उपकार केल्याने साडेबारा टक्के मिळाले, त्याच पद्धतीने या ठिकाणी आयुक्तांच्या कृपेने आमच्या केनी बांधव किंवा या परिसरात तुम्ही म्हणा, कारण सिडको ज्यावेळी जमीन घेतो त्याच्यामधून साडेबारा टक्के म्हणजे नवच गुंठे एकरा एकरामागे मला वाटतं साडेतीन साडेतीन गुंठे, आणि या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के जमीन आमची आहे. एक एकर जमीन असली तर आम्हाला शंभर टक्के तिथे आम्ही त्याचा उपभोग घेऊ शकतो. रोड गेला तर त्याच्या टी डी आर स्वरूपात मिळतो. आणि आयुक्तांचा यासाठी आम्ही तिथे स्वर्गीय दिबा पाटलांच्या म्हणजे साहेबांची बरोबरी आम्ही आमच्या केनी परिवारातर्फे केलेली आहे, कारण त्यांच्यामुळे त्यांनी पूर्ण झोकून आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे. या ठिकाणी चोवीस ते तीस मीटरचे रस्ते महापालिकेमधून मंजूर केलेले आहेत. त्यांचा पूर्ण स्टाफ, मग तिथे हिंगमीरे साहेब असू दे, त्यांचे नगर विकासचे आपले कवाडे मॅडम असू दे, कोरे साहेब असू दे, उद्धार साहेब असू दे, शिंदे साहेब, पूर्ण टीम आमच्या शेतकऱ्यासोबत वर्षभर ठेवली. म्हणजे ज्या ज्या अडचणी येतील, कारण परवानगी तर पूर्ण महापालिकेत आम्हाला देणार आहेत, मग पूर्ण परवानगीला त्यांनी सहकार्य केला. या ठिकाणी मूलभूत आमचा विषय येतो, कारण एक परवानगी एक ते दीड एकरची काढायची झाली तर आम्हाला साधारण तीन ते चार कोटी खर्च आहे. त्या ठिकाणी पैसा कसा उभा करायचा त्यासाठी, कारण शेतकरी पहिली सुरुवात येतो तर तुम्ही पैसा कसा उभा करणार, तर शेतकऱ्यावर पैसा सर्वांकडे असेल नसेल असेल, तर त्याची माहिती साहेबांनी दिली का तुम्ही पैसा कशा पद्धतीने उपलब्ध करा, तुम्हाला जर टी डी आर स्वरूपात तुमचे रस्ते गेले तुम्ही पहिले विक्री करा, नंतर तुम्हाला टी डी आर परत विकत घेता येतील, मग तुम्हाला त्या जमिनीतून तुमचा पैसा उपलब्ध होईल. आणि हा पैसा तुम्ही जर इन्व्हेस्ट केला तर आज आम्हाला एक दीड दीड एकरची आम्हाला शिशी मिळाली आहे. दीड एकरची शिशी म्हणजे आमच्याकडे शंभर ते सव्वा सव्वाशे कोटीची अशेष आमच्याजवळ तयार झालेली आहे. मग याच्या माध्यमातून आमचा जो सात आणि बारा एकर पुढचे आहे, नक्कीच आम्ही हळूहळू त्या म्हणजे स्वराज्याची स्थापना ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, तोरणा हा पहिला गट घेतला, त्याच्यात धनसाठा सापडला, तसंच आम्ही ह्या या प्रोजेक्टला महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे जे आर्किटेक्ट आहेत अतुल म्हात्रे, त्यांनी एकदम स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांची जी मेघडंबरी आहे केनी सिटीवर, तसे आशीर्वाद द्यायसाठी आणि माझे वाढदिवस नेहमी दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर होणार होते आणि यावर्षी आम्ही वाढदिवस करा इथं केला, परंतु मी या ज्या प्रोजेक्टचं नाव आहे तिथे आज तोरणा दिला. जसा स्वराज्याला जसा तोरणा मिळाला तसा शेतकऱ्यांना या ठिकाणी सुरुवात तोरणामधूनच होणार, म्हणून आम्ही या पहिल्या प्रोजेक्टचं नाव तोरणा देऊ. आणि या तोरणामधून जसे महाराजांना धनसाठा सापडला तसाच आम्हाला या तोरणामधून शंभर ते सव्वाशे कोटी धनसाठा सापडेल. आणि पुढचे जे आमचे प्रोजेक्ट असतील त्याला जे स्वराज्याचे किल्ले आहेत, शिवनेरी असो, राजगड असो, रायगड असो, तशा प्रकारे आम्ही ह्या प्रोजेक्टला पुढच्या प्रोजेक्टला आमचे नाम नामकरण असणार आहे. प्रोजेक्टचे आम्ही एल वाय घेतले आहेत. साधारण एक एक सात एकरमध्ये एक पाच ते सहा वर्षात आम्ही हे पूर्ण प्रोजेक्ट या ठिकाणी लोकांची आम्हाला मागणी कशी आहे त्याच्यावर, कारण पैसा उपलब्ध झाला तर आम्ही लवकरात लवकर हे प्रोजेक्ट हँडओव्हर करू. वाढदिवसाला तर संकल्प केलाच नाही. या ठिकाणी आमचा माझा वाढदिवस दरवेळी महाराजांच्या किल्ल्यावर होत होते, परंतु ठीक आहे, मी किल्ल्यांची जो माझा आजचा दिवस होता, मी पुढच्या महिन्यात आम्ही त्याचा हे दौरा करू, परंतु या ठिकाणी स्वराज्याचे आम्ही महाराजांचं किल्ल्याचंच नाव इथं ह्या पहिल्या प्रोजेक्टला दिलेलं आहे.